ठरलं तर मग न्यायालयाची सुनावणी आणि महिपतला अटक. अर्जुन आणि सायलीनं उघडं केलं सत्य. चैतन्याच्या बॅगमधून लवकरच पेनड्राईव्ह शोधून अर्जुन महिपतचं सत्य जगासमोर उघडं करणार आहे. starpravah वाहिनीवरील सर्वाधिक TRP असणारी marathi malika म्हणजे ठरलं तर मग. आत्ताच्या घडीला ही मालिका एका रंजक वळणावर येऊन पोहोचली आहे. या मालिकेत लवकरच महिपत आणि साक्षी यांच्या गुन्ह्याचा पाढा वाचला जाणार आहे. अर्जुननं चार हात करत महिपतच्या गुंडांच्या तावडीतून सोडवलं आणि घरी परत आणलं. आता दोघे महिपत आणि साक्षी यांच्या विरोधात पुरावे गोळा करतायत याचा सिक्वेन्स सुरू आहे. सायली अर्जुनला संतोषदादाने दिलेल्या पेनड्राईव्हबद्दल सांगते. या पेनड्राईव्हमध्ये महिपत विरोधात पुरावे आणि कॉल रेकॉर्ड्स असतात. ते शोधायला दोघेही साक्षी आणि चैतन्याचा पाठलाग करतात. चैतन्याच्या बॅगमधून लवकरच पेनड्राईव्ह शोधून अर्जुन महिपतचं सत्य जगासमोर उघडं करणार आहे. नवीन आलेल्या प्रोमोमध्ये अर्जुनच्या वडिलांवर दाखल झालेल्या गुन्ह्याविरुद्ध न्यायालय सुनावणी घेणार आहे. या भागात अर्जुन, सायली, सुभेदार कुटुंब आणि महिपत, साक्षी न्यायालयात हजर झालेले पाहायला मिळतील. न्यायाधीश न्यायालयात सुनावणीच्या वेळी म्हणतात, महिपत शिकरे यांना अंमली पदार्थाची तस्करी या गुन्ह्यासाठी कारावासाची शिक्षा सुनावत आहे. या सुनावणीनंतर पोलीस महिपतला बेड्या घालतात आणि अटक करतात. अर्जुनच्या वडिलांवरचा गुन्हा सुनबाई सायलीने खोडून काढला आणि खऱ्या गुन्हेगाराचा चेहरा जगासमोर आणल्यानं प्रताप सुभेदारांनी मनोमन सायलीचे आभार मानले. सुभेदारांची सून म्हणून नावाला जगली ही मुलगी, thank you Sayali, असं सायलीचे सासरे म्हणजे प्रताप सुभेदार म्हणताना दिसत आहेत. एकीकडे महिपतला शिक्षा झाली आहे आणि सत्य सगळ्यांसमोर आलंय. आता तरी पूर्णाजी सायलीला स्वीकारेल का? महिपत नंतर साक्षीचा गुन्हा कधी उघडकीस येईल? प्रियाचं खरं रूप सुभेदार कुटुंबासमोर येईल का? या सगळ्या गोष्टींचा उलगडा पुढील भागांमध्ये करण्यात येईल. कोर्टाने महिपतला अतिशय कठोर शिक्षा सुनावली असून सायली आणि अर्जुन यांच्या चेहऱ्यावर जिंकल्याचा आविर्भाव दिसत आहे. ठरलं तर मग या मालिकेत आता अतिशय रंजक आणि निर्णायक वळण येणार आहे. गेल्या काही दिवसांपासून सुभेदारांच्या घरात सतत संकटं दार ठोठावत होती. कधी प्रतापच्या गाडीत ड्रग्ज, तर कधी सायलीचं किडनॅपिंग, तर कधी चैतन्य आणि अर्जुन यांच्यामध्ये वाद. एकामागे एक अशा अनेक वाईट गोष्टी घडत होत्या. मात्र आता मालिकेत एक सुखद वळण येणार आहे. मालिकेच्या नव्याने रिलीज झालेल्या प्रोमोमध्ये कोर्टरूममधील वातावरण पाहायला मिळतं. यावेळी अर्जुन महिपत विरोधातील सगळे पुरावे कोर्टात हजर करत आहे. यामुळे सायली, अर्जुन आणि त्यांच्या कुटुंबाचा आनंद द्विगुणित होणार आहे. इतक्या दिवसांपासून सुभेदारांच्या घरात सुरू असलेला वाद थोडासा शांत होईल. सायलीचे सून म्हणून घरात येणं पूर्णा आजीला आधीच पटलं नव्हतं. त्यात ड्रग्ज प्रकरणात महिपतने केलेल्या खटाटोपामुळे प्रताप सुभेदारांच्या डोळ्यात देखील सायलीचं स्थान खाली गेलं होतं. मात्र सगळं सत्य समोर आल्यानंतर आता हीच मुलगी सुभेदारांची सून होण्यास पात्र आहे असं म्हणत प्रताप सुभेदार सायलीचं कौतुक करणार आहेत. त्यामुळे आता सायलीला सुभेदारांच्या घरात सुनेचा मान मिळेल का, असा प्रश्न सगळ्यांनाच पडला आहे. पूर्णा आजी आणि प्रताप यांनी नेहमी सायलीचा दुस्वास केलाय. सायली आपल्या घराची सून होण्यासाठी अजिबात पात्र नाही ती घरात आल्यापासून या गोष्टी घडत आहेत असं त्यांचं मत बनलं होतं. मात्र आता सत्य समोर आल्यानंतर त्यांच्या मनातील या सगळ्या चुकीच्या समजुती पूर्णपणे निघून जातील. त्यामुळे आता सायली आणि अर्जुन यांच्या मार्गातील एवढा मोठा अडथळा दूर होणार आहे. सायली आणि अर्जुन आता एकमेकांच्या मनातील भावना सांगू शकतील का आणि त्यांच्यातील हे प्रेम, लग्नाचं नातं एका खऱ्या वळणावर येईल का, हे मालिकेच्या आगामी भागात प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे.